प्रबोधनकार ठाकरे त्यांच्या एका पुस्तकामध्ये rashtrasant Gadge बाबांचा एक किस्सा सांगतात. ते लिहितात की एका निरक्षर महाराचा पोरगा कामानिमित्त mumbai ला गेला. बरेच दिवस झाले, पण त्याच्या ख्यालखुशालीविषयी कुठलंच पत्र घरी आलं नव्हतं. मग कित्येक दिवसानंतर एक पत्र आलं. पण एक प्रश्न होता, गावात तर सगळेच अडाणी, मग पत्र वाचणार कोण? यावर एकच उत्तर होतं, कुलकर्णी महाराज. महार ते पत्र घेऊन कुलकर्णी महाराजांकडे गेला आणि म्हणाला, दादा, पोराचं पत्र आलंय, तुमच्या पाया पडतो, वाचून दाखवता का? कुलकर्ण्यांनी ते पत्र हातात घेतलं आणि म्हणाले की ही लाकडं आधी फोडून काढ, मग तुला वाचून दाखवतो. महाराणी कुठलाही प्रश्न न करता लाकडं फोडायला घेतली. पण लाकडं फोडत असताना तो एकच प्रश्न विचारत होता, दादा पोरगा खुशाल तर आहे ना? आणि कुलकर्ण्यांचं एकच उत्तर, तू लाकडं फोड आधी. दीड तास झाला, घामाघूम झाला होता महार लाकडं फोडून फोडून, पण तरी तो एकच प्रश्न करत होता, दादा एवढं तरी सांगा ना, माझा पोरगा खुशाल तर आहे ना? पण कुलकर्ण्यांचं उत्तर तसंच, गाढवा लाकडं फोड आधी, मग ठरवतो तुला काय सांगायचं नाही ते. खूप वेळ निघून गेला. घामाघूम झालेला महार टच दिशी खाली बसला आणि म्हणाला, दादा तुम्हाला नसेल सांगायचं तर नका सांगू, कुणाकडून तरी वाचून घेतो, पण ही लाकडं माझ्याच्यानं फोडणं होणार नाहीत. बिचारा महार उपाशीच होता. पण कुलकर्ण्यांनी त्याला सांगितलं की लाकडं फोडत नसतील तर पत्र तर वाचून दाखवणार नाहीच, पण हे पत्रही तुला आता मिळणार नाही, आधी लाकडं फोड. महार तिथून निघणारच, तेवढ्यात चिंध्या मडकेधारी डेबुजी बुवांची स्वारी तिथं आली. गेल्या तासाभरापासून जो कुलकर्ण्यांचा अमानुषपणाचा प्रकार तिथं सुरू होता तो ते बघत होते. ते आले, त्यांनी कोराड हातात घेतली आणि ती राहिलेली लाकडं फोडून काढली आणि मग कुलकर्ण्यांकडे गेले आणि म्हणाले, कुलकर्णी बुवा, आता तरी त्याचं पत्र त्याला परत देताय का? कुलकर्ण्यांनी रागारागातच ते पत्र न वाचता डेबुजी बुवांच्या हाती सुपूर्द केलं. डेबुजी बुवांनी ते पत्र घेतलं आणि महाराला दिलं आणि त्याला म्हणाले की अरे बाबा, आपण दोघेही इथे गाढवच आहोत, चार अक्षर शिकलो असतो तरी ही वेळ आपल्यावर आली नसती. शिक्षणाशिवाय माणूस धोंडाच. या सगळ्या प्रकारानंतर Gadge Baba त्यांच्या कीर्तनांमधून हा किस्सा सांगू लागले, shikshanache mahatv पटवून देऊ लागले. त्यानंतर मोठ्या प्रमाणात सामाजिक बदलही झाला, लोक शिक्षणाकडे वळू लागले. राष्ट्रसंत Gadge महाराजांचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.